नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर कोण आहे ते तिला तुम्ही ओळखतातच. अतिशय उत्तम काम करते तू गेल्या वर्षभरापासून आणि आज आपण भेटतोय ते स्टार प्रवाहाचा जो गणेशोत्सवाचा सोहळा आहे आणि त्याच्या निमित्ताने भेटतोय आणि बाप्पाच्या गोष्टींचा खजिना अशी आज त्याची टॅगलाईन आहे. तर तुझ्या खजिना काय आहे ते तेजश्री आपल्या प्रेक्षकांना सांग.
नाही, मला वाटतं गेल्या वर्षी अ, गणपती बाप्पा मोरया म्हणत गणपतीमध्येच अ, प्रेमाच्या गोष्टीला सुरुवात झाली होती आणि तेव्हा ही इच्छा व्यक्त केली होती की पुढच्या वर्षीच्या गणपती बाप्पाला सुद्धा एक सक्सेसफुल प्रेमाची गोष्ट घेऊन तुमच्यासमोर असू. आणि आता मला वाटतं तोच सगळ्यात मोठा खजिना आहे आता स्टार प्रवाहावरचा, की शो छान चालू आहे, मस्त टी आर पी आहे, लोकांना आवडतोय, लोक प्रेम करतायत सिरियलवर.
बर, हां, हम्म, बरोबर.
त्यापेक्षा मोठा खजिना आता काय?
पण तुझा लहानपणीचा गणेशोत्सव कुठं असायचा, कुठं साजरा करायची त्याच्याबद्दल सांगतो.
अ, घरी गणपती असायचाच, त्यामुळे आमचा फिरता मुंबई, मुंबईमध्येच.
म्हणजे कुठं, मुंबई? बर, मुंबईत कुठं?
अ,
हा,
ॲक्च्युली मुंबईमध्ये म्हणजे आमचा फिरता गणपती असतो, त्यामुळे कधी ठाण्याला, कधी गोरेगावला, कधी डोंबिवलीला असा आमचा फिरता असायचा, कधी मालाडला. सो एक चार पाच वर्षानंतर यायचा आमच्याकडे आणि आमच्या बिल्डिंगमधला सार्वजनिक गणपती पण खूप एक्सायटिंग असायचा.
बर. आणि आता मुंबईत आता कुठं असतो तुझा?
आता यावर्षी गणपती आमचा ठाण्यामध्ये असणार आहे.
बर, ओके. आणि तुझे आवडते काय, म्हणजे तू कोणकोणते पदार्थ बनवतेस गणपती?
मोदक, मोदक प्रचंड आवडीचे.
बर, तू स्वतः करतेस का काय?
अ, हो, मी करते ना. मी अ, मला आवडतात मोदक करायला आणि अ, खायला त्याहून जास्त आवडतात.
बर बर. आणि आरास जी असते गणपतीची त्यातही तुझा सहभाग असायचा?
हो, निश्चितच. आणि आता तर गेली काही वर्ष खूप चॅलेंज घेऊन इको फ्रेंडली काहीतरी आपण मखरं बनवतो, त्यामुळे तसं काहीतरी दरवर्षी इनोव्हेटिव्ह स्पेशल बनवायचा अट्टहास असतो.
बरोबर. बर, यावेळी काय बनवतेस?
अ, अजून तरी ठरलेलं नाहीये, कारण आता सध्या ह्या सगळ्या गडबडीत आहे.
बरोबर. आणि आता गणेशोत्सवाचं स्वरूपही बदलतंय पूर्वीच्या तुलनेत, गेल्या दहा पंधरा वर्षाच्या तुलनेत. बदलता गणेशोत्सव तुला कसा वाटतो? त्यातल्या कोणत्या गोष्टी तुला स्वतःला वैयक्तिक खटात खटकतात, त्यात बदल व्हावा असं तुला वाटतं?
अ, नाही, गणेशोत्सव आहे आता काय सगळीकडे आनंद असतो आणि लोक त्यांच्या त्यांच्या परीने प्रत्येकाच्या आनंदाच्या व्याख्या वेगळ्या असतात, त्यामुळे अ, काय खटकतं वगैरे याबद्दल काय बोलायचं आपण. पण अ, मुळातच मला गणपती आणि गणे गणेशोत्सव आवडतो, कारण की अ, फक्त आपल्या घरातच नाही, हा सण अक्षरशः अख्खा महाराष्ट्र साजरा करत असतो. तुम्ही घरातून बाहेर पडलात, रस्त्यावर आलात किंवा कुठेही आजूबाजूची दुकानं पाहिलीत, कुठेही सगळ्या वातावरणात असं एक मंगलमय अ, आले झालेलं असतं वातावरण आणि त्यातही आपण जाताना कुठे एकटं नाही वाटत, छान वाटतं.
एक शेवटचाच प्रश्न, थोडा वेगळा आहे तरी पण विचारतो, महत्वाचा आहे म्हणून. परवा जी बदलापूरची घटना घडली आहे ती सगळी धक्कादायक आहे, आपण त्याच्यातून अजूनही बाहेर येत नाहीये. तुझ्या मनात काय भावना आहे?
अ, गणेशोत्सवाच्या दिवशी मला नाही आता हे आठवावंसं वाटत आहे. जे आहे ते वाईट आहे आणि बाप्पा आहे, लक्ष आहे बाप्पाचं, त्यामुळे I think ह्याच्यावर कुठेतरी सगळा कंट्रोलमध्ये येतील या गोष्टी असं म्हणूया आणि बाकी स्ट्रेंथ.
ठीक आहे, तुला खूप खूप शुभेच्छा तेजश्री, धन्यवाद.